वर, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा रूट मार्च लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर सिंदेवाही पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सिंदेवाही शहर व नवरगावातील मुख्य मार्गाने पोलिसांनी रूट मार्च काढला विशेष म्हणजे यात तामिळनाडू राज्याच्या पोलिसांच्या विशेष पथकाचा समावेश होता पोलीस अधीक्षक श्री मुमक्का सुदर्शन व अपर पोलीस अधीक्षक रीनाबंधू यांचे मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी ब्रह्मपुरी श्री दिनकर ठोसरे यांचे प्रमुख उपस्थितीत सिंदेवाही पोलीस ठाण्याचे ठाणेदार तुषार चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधिकारी पोलीस कर्मचारी तसेच तामिळनाडू राज्याच्या पोलीस विभागाचे पोलीस कर्मचारी यामध्ये सहभागी झाले होते सध्या लोकसभा निवडणूक आचारसंहिता लागू असून पहिल्या टप्प्यातील निवडणूक एकोणीस एप्रिल आहे तसेच एप्रिल रोजी रामनवमी उत्सव आहे सण व लोकसभा निवडणूक अनुषंगाने कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी व अनुचित घटना घडू नये शांतता सुव्यवस्था कायम राहावी राष्ट्रीय एकात्मता तथा सामाजिक सौदार्य वृद्धिंगत व्हावा या उद्देशाने पोलीस विभागाच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला त्यावेळी सिंदेवाही पोलीस अधिकारी कर्मचारी व तमिलनाडू पोलिस विशेष पथक उपस्थित होते प्रतिनिधि अमान कुरैशी न्यूज 24 आपकी आवाज